नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि तसं बघायला गेलं तर अ, काल अ, अर्ज छाननीसुद्धा पूर्ण झाली आणि एकंदरीतच अ, थोडंफार चित्र स्पष्ट झालेलं आहे. आज अ, सर्व उमेदवार अ, प्रचाराला लागले आहेत. मग आपण अ, मंगळवेढा शहरात येऊन एकंदरीतच मंगळवेढा शहरातील मतदारांचं अ, म्हणणं काय आहे, ग्राउंड रिपोर्ट काय आहे, लोकांच्या मनात काय आहे हे आपण बघणार आहोत. आपला स्पेशल कार्यक्रम काय म्हणता मंगळवेढेकर ह्या टायटलखाली. चला तर मग अ, कोण कोण बोलते, काय त्यांच्या मनात सध्या मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीविषयी अ, अ, काय आहे जनतेच्या मनात हे बघूया. या बसा मग.
काय आहे तुम्हाला बोलायला?
नमस्कार, नाव सांगा.
आबा दामू बघरे.
बकरी.
आबा दामू बघरे.
राहायला कुठं आहे काय?
अं, शनिवार पेठत आहे.
शनिवार पेठेत.
हां.
बर
मग काय आहे चालतंय, दोन तीन पार्टी आहेत, काय अजून काय कोणाचं काय थाकाल तिर नाही.
बर.
अजून काय तसं काय सांगता येत नाही, कोण एवढी कोण येईल काय सांगता येत नाही बाबा.
बरं, आता काय इकडं कमळाच्या बाजून आहे ते आवताडे, इकडं आप्पा आहे ते आप्पा आहेत.
हां, काय सांगता येत नाही कुणाच्या, आ कोणाच्याच बाजून सांगता येत नाही बाबा. जनता काय शेवटी त्या त्या मनाई माल काय आहे.
हम्म. बर.
मी येतो ठामपणे मग कोण सांगता येत नाही, असं आहे.
हम्म. पण अगोदरच काय तर सांगा आम्हाला राजकारणाचं.
अगोदर तर काय पहिले होती राष्ट्रवादीचं होतं ती, ते आता गेली राष्ट्रवादी, आता भाजपचं जरा- जरा चालला जोर जास्त.
हां, भाजपचा जोर वाढलाय.
हां हां.
अगोदर कोणाला दिली ती मतं?
आधी राष्ट्रवादीला होती.
बर.
हं.
राष्ट्रवादी कुठलं आहे? शरद पवार.
शरद पवार.
बर
पुन्हा काय मग आता हे भाजपचा आता जरा जोर चालू झाला आहे, पुन्हा ती आघाड्या बी आहे त्या, ह्या आहे त्या, ते आता काय होईल ते होईल बघायचं.
बर.
आता ठामपणे कोण एक बाजू निर्णय देत नाहीत बाबा, असं आहे.
हम्म. बर. शरद पवारचं फॅन आहे म्हणा.
आता तसंच आता आता ह्यात सांगता येत नाही, ह्या ह्या मागच्या बारी चाललं होतं, आता ह्यात काय कोणाला सांगता येत नाही अजून.
बर
बघा तीन पार्ट्या असल्यामुळं कोणाचं काय बोलता येत नाही, ती येतोय ठामपणे म्हणणार बी येत नाही, असं आहे.
बर बर. आवडता पक्ष सांगा, अगोदर कोणाला मतदान केलं सांगा.
तस आधी आम्ही गे- म- माघारी ह्याच्यात राष्ट्र आमचा भाऊ उभा राहतो राष्ट्रवादीकडंच, ज्ञानेश्वर विठ्ठल बकरे मा उपनगराध्यक्ष होता.
काय नाव? बर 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 बर. झाली भेट आमची. हा.
हां, मग ती व- व- त्या काळात ती झालं.
हम्म, हम्म.
आता ही चालू, आता ही झाले आघाड्या झाल्या दोन तीन झाले, त्यात काय सांगता येत नाही कोणाचं वार कोणी पळेल ती बघा, जनता आहे शेवटी.
बर. आता शरद पवारपासून बी पुतण्या वेगळा झाला की अजित दादा, मग त्याचं काय वाटते तुम्हाला?
ते काय नाही आपण त्याचं आता ते विषय ह्या ह्या चालू ह्यात घ्यायचाच नाही काय, बाकीचं आज गेल्या वर्षी सांगतो तुम्हाला मी.
हा हा. नाही नाही नाही, एका एक माणूस म्हणून सांगा की तुम्ही.
नाही काय सांग नाही आता जात म्हणजे ज्या वक्ताला ते आमचं जे आता कसं आहे, आता आमचं भाव ते जकडं आहे तकडं आम्ही जातोय, मग ती कोणत्याही पार्टला असू द्या.
हम्म, हम्म. बर. म्हणजे भावाच्या सांगण्यावर मतदान थोडक्यात.
हां हां, ज्ञानेश्वर विठ्ठल बकरे ते सांगण्यावरून आम्ही करत असतो.
बर ठीक आहे, नाव सांगा.
शहनाज गैबी इनामदार, राहणार मंगळवेढा, मुजावर गल्ली.
बर, किती नंबर वार्डात आहे तुम्ही?
हां, नऊ नंबर वार्डात आहे.
नऊ नंबर. बर, काय मतदान वगैरे आता कोणाला? एका बाजूला सुनंदाताई आवताडे आहेत, एका बाजूला अजितदादाच्या घरचे आहेत, सुप्रियाताई जगताप. कोणाला मतदान वगैरे काय
त्यांना देणार की देणार आहे की.
कोणाला देणार आहे? काय
कोणाला समाधान आवताड्याला.
आमदार साहेबाला देणार आहे?
हां हां.
कमळाला? बर, कमळाला म्हणजे कसं काय, म्हणजे काय कारण वगैरे काय सांगू सांगू शकताय का आम्हाला?
काय नाही, आम्हाला मंडईत बसायसाठी व्यवस्था पाहिजे बस.
व्यवस्था. बर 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 बर.
हां, मंडईत, दुसरं काय नाही.
मंगळवेढ्याचे बाबा काय अं, म्हणजे आता तुम्ही राहताय तिथं म्हणजे काय कमतरता वगैरे असं काय वाटतंय का? काय सांगा की.
काय काय नाही, इथंच आमचं आहे ते.
बर,
हे झालं, काय नाही.
इथलं व्यवसायच फक्त, म्हणजे व्यवसायाला फक्त व्यवसायाला धरूनच काय असेल तुमच्या अडचण ती सॉल्व्ह झाली त्या.
हां. हां.
शबाना वजीर मनेरे,
किती नंबर वार्ड काय?
नऊ नंबर.
नऊ नंबर. हे काय सध्याची अडचण वगैरे काय वार्डातली काय?
काय अडचण काय नाही, बायांना काय कामं सा बायांना काय कामं नाही ते काय नाही ते.
बर
परत बायांची अडचण कोणी विचार करत नाहीत काय नाही. मध्ये बी आम्ही आमचं हे नेलं होतं व्हिडिओ करून, पण त्याच्यावर त्यांनी कायच अवलंब केलं नाही.
बर
फक्त बायाशींना फक्त बा काय पैसे चालू करतो म्हणले, ते लाडके बहिणीचे एवढे चालू केले.
बर
परत आता निवडून मध्ये आले त्याने काय एवढं हेच केलं नाही.
बर.
तरी बी आता बी त्यांनीच उभारलेत म्हणल्यानंतर आपलं काम आहे त्यांना देणं, त्यांची इच्छा परत त्यांनी काय करू किंवा ना करू.
ह्याच्या अगोदर पण लेडीज नगराध्यक्ष होते, काय तुम्ही त्या त्यांच्यापाशी का जाऊन काय अडचण मांडली नाही का तुमची?
मांडले होते पण त्यांनी काय लक्षच दिलं नाही हो.
बर, मग आता कोणापाशी अडचण मांडणार आहे तुम्ही?
हां, लक्ष.
आता कोण नगराध्यक्ष झाल्यावर?
आता बघायचं आता कोण झालं त्याच्यावर ते बघायचं आता काय करते ते.
बर
आता सध्या तर आम्ही तर लेडीज लोक तर सध्या लय प्रॉब्लेममध्ये आहे. ते कोणाचे लग्न आहे, ते कोणाचं काय आहे, कोणाची परिस्थिती आहे, कोणाचा नवरा दारू पित आहे, कोणाचा नवरा सोडून दिला आहे.
बर
हे जे त्यांनी अगर बाय बायतर्फे जर त्यांनी उभा राहिलेत तर बायांचे सर्ग सगळं त्यांनी संपर्क करायला पाहिजे की बाबा ह्यांना काय तर त्रास आहे, ह्यांना काय तर अडचण आहे.
बर बर.
आपण स माणसांसाठी नाही, सिर्फ बाई बाईसाठी राहावं लागणार. बाईची काय अडचण विचारावं लागणार, त्यांच्या घरात काय कमी आहे, त्यांना काय धंदा पाणी करावं, असं यासाठी लेडीज होऊन आम्ही बाजारात चौकात बसून आम्ही गाठाचा धंदा करतो, हे करतो, पण काय त्यात हेच नाही हो. पहिल्यासारखा धंदा बी राहिला नाही आणि काहीच नाही.
आता ही दोन उमेदवार आहेत, सुप्रियाताई जगताप असतील किंवा सुनंदाताई आवताडे असतील, ह्या दोन्ही महिलांपैकी अ, कोण जवळचं वाटतं तुम्हाला? बाबा तुम्हाला ह्या दोघींपैकी ह्या ह्या लेडीजकडे गेलो तुम्हाला म्हणजे एखादं काम होईल असं वाटतं, असं कोण दोन नावापैकी एक नाव?
तसं काय नाही, काय दोन्ही सारखेच आहे ते. तर शेवटी कसं मस्त का एकाला सोडायचं नाही एकाला धरायचं तसं काय नाही, दोन्हीला समानच धरायचं.
बर बर.
ज्याचं नशीब ज्याचं नशीब जसं.
समान कसं धरायचं? मतदान एकालाच करावं लागणार तुम्हाला.
न- तसं नाही. आता कसं म्हणतात, कोण म्हणते तीन मतदानचा अधिकार आहे आपल्याला, ज्याला हे करायचं त्यालाच देऊन टाकायचं असं आहे ना.
हा, हा. नगराध्यक्ष पदाला ह्या दोघी द्या, दोघीपैकी एकाला द्यावं लागणार आहे तुम्हाला.
नाही दोघी आहे ते असंच मग ते मला द्यावं लागणार.
दोघीपैकी एकाला निवडायचं म्हणले कोणाला देणार?
तसं मला ती आ, त्याचं काय हे नाही अजून.
काय कळत नाही.
नाही कळत.
बर, ठीक आहे. मामा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं? काय
अशोक पांडुरंग चव्हाण, शनिवार पेठ,
कुठं आहे राहायला? बर, किती नंबर वार्ड आहे तिथला?
सात नंबर.
सात नंबर.
हं.
काय सध्याची काय अडचण वार्डातली काय?
काय नाही हाय चालू, काय वय म्हणते ती येते ती जाते ती, निवडून गेले की येत नाही ती.
बर
काय आहे दुसरं घाण पाणी चालू आहे हो नंबर.
बर हा
हा हा आहे आहे त्याला काय बोला की.
बर. आता सध्या कोण आहे?
अजून लय आहे ते बरं, आता उद्या निकाल कळत नाही की याचा काढून कोण घेतंय काय ठेवतंय.
बर.
हं, त्याशिवाय कसं काढायचं हो?
नाही नाही, आता दोन अर्ज राहणार आहे की सुप्रियाताई जगताप आणि सुनंदाताई आवताडे एका बाजूनं, कमळाई बाजून आहे त्या जगताप मॅडम.
आता कसं आहे, दोन्ही बी चांगले आहे ते, कामं करणारे दोन्ही बी नेते चांगले आहे ते.
बर. चांगली आहेत पण एकालाच मध्य लागते हो.
अहो एकाला द्यायचं आहे पण ते आता कोण अजून फिक्स होईल का, ती नाही झालं ना.
झाले
नाही अजून गुरुवारी आहे.
दोघी तर फिक्स आहे त्या.
हा बघ आता इलेक्शन आल्यावर जवळ मग काय तर घडतेच की मनात काय येईल ते करायचं आपल्या.
बर. बर, ती जाऊ दे, वार्डाच काय म्हणतो होता मग?
वार्डाच चा काय कोण नेते बेते लई येते ती जाते ती, कोण काय सुधारणा करत नाही ती.
बर
हां, मत मागाय पुरती येते ती जाते ती.
बर
चालेल आता इथं एखादा नेता आता निवडून द्यायचा कोण चांगला बघून, ती तर करल आहे ते आमच्या गलीतली उभं राहिली ती दाबून.
बर बर.
हम्म.
अगोदरच्या काय मा- माणसांपर्यंत गेला नव्हता का बाबा, काय सुविधा नाही त्या हे नाही त्या?
काय चांग सोमा माळी होता तेव्हा चांगलं झालं होतं.
बर.
होय होय, सोमा माळी होता, त्यानं सुधारणा चांगली केली होती.
केली होती.
होय, चांगली केली होती.
बर
हं, आहे येते ती चालू आहे, बघू काय आता इथनं पुढं एखादा चांगला नेता बघून द्यायचा आहे.
हम्म. बर
आमच्या गलीचा बी शशिकांत चव्हाण आहे भाजपतर्फे, चांगला आहे गडी ती बी.
बर. चांगला आहे म्हणताय म्हणजे भाजपला मत आहे तुमचं मग?
आता उद्याचं काय सांगू शकतोय हो, चालताना माणूस काय नीट सांगत नाही, तर उद्याचं मतदान अजून आठ दहा दिवस आहे.
हा हा. बर बर बर.
हम्म, तरी पण गलीवाला आहे ना शेवटी ती.
हा. बर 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 बर.
हां, चांगला आहे, म्हणजे आमच्या अडचणीला सारखा येतो कुठं ना कुठं.
म्हणजे अडचणी सॉल्व्ह करतील वाटतंय का तुम्हाला?
हेच करते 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 सांगूच तर हुशार आहे, करते.
बर बर
होय, सॉल्व करते ती. गलीवाला आहे, चांगला बी आहे आणि गरिबीतनं सुधारला आहे ती गडी हो.
बर.
हम्म.
आ, सोमनाथ माळी अ, अगोदर होते, म्हणजे काय कामं वगैरे ते झालेली?
हे केले सोमनाथ, सोमनाथ गल्लीतनं रस्ते केले, तर पाण्याची सोय चांगली केली.
बर
आता संडास बाथरूम आमच्या उमाजी नायकाला एक त्यानं पुतळा आणून दिला आहे.
बर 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 बर
हां, रामोशी समाजाला चांगला आहे सोमा बी. होय, आता उद्याचं कोण काय सांगू शकत नाही, मनात आत गेल्यावर काय होतंय, बाहेर एक आहे आत एक आहे, आत गेल्यावर काय होईल ते होईल, त्याला काय असते.
बर बर.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अमित चंद्रकांत माईनकर,
बर, मी कुठं आहे राहायला काय?
शनिवारपेठ, सनगर गल्ली.
बर, आता काय सध्या ही दोन नावं पुढं आली ती सुप्रियाताई जगताप आणि सुनंदाताई आवताडे, कमळ आणि अ, तीर्थक्षेत्र विकास आघाडी. काय मत आहे तुमचं आता सध्या नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्ष पदासाठी इथला नगराध्यक्ष पद ही भाजपाच्या पारड्यात पडेल ही शंभर टक्के खात्री आहे.
भाजपच्या?
हम्म, हम्म.
बर, म्हणजे कशावर म्हणताय, कुठल्या आधारावर वगैरे म्हणजे काय?
का तर कसं माहिती आहे का, अं, भाजपचे भरपूर इथं कार्यकर्ते आहेत पहिली गोष्ट.
हम्म, हम्म. बर.
हां, आणि आत्ता बिहारचा पण आता निकाल झाला.
बर.
अं, चोवीस वर्षाची मुलगी एक गायिका जर अं, <clears throat> आमदार जर होत असेल तर, आणि सध्या कसं झाले माहिती आहे का, भाजप अं, पक्षाचं पारडं सध्या जड आहे.
बर. बर.
हां, आणि मंगळवेढा तालुक्यात का तर थोडक्यात म्हणजे भाजप सत्तेतला आमदार आहे, जिल्हाध्यक्ष असू दे, उपाध्यक्ष आता आमचे गौरीशंकर दादा बुरकुल हे सहा नंबर वार्डातनं उभारले ती पक्षाकडनं भाजपच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. बर.
हम्म. आणि फिक्स त्यांची सीट बसते सहामधनं.
हम्म, हम्म. बर, नगराध्यक्षपदी अं, बसतील का मग सुप्रियाताई जगताप?
हो, शंभर टक्के.
बर.
हम्म.
मी मंगळवेढ्यात सध्याच्या काय समस्या वगैरे आहेत का? तुम्ही भाजपचा जरा जास्त फॅन दिसताय मला. म्हणजे मंगळवेढ्याची एखादी समस्या सांगा किंवा बाबा बीजेपी पक्ष ही समस्या सॉल्व्ह करू शकतो अशी एखादी समस्या तुमच्या वार्डातली सांगा आम्हाला.
हो, शंभर शंभर टक्के आत्तापर्यंत भाजप अ, पक्षाने कामं करत आले ते आणि करतील ही सुद्धा.
हां हां.
आता माझाच इथं वडापावचा गाडा आहे, इथं गाड्यापाशी भरपूर गुडघे एवढं पाणी साठायचं.
बर बर. बर.
हम्म, तर अ, <clears throat> समाधान दादा निवडून आल्यापासून इथं कॉन्क्रीटकरण, गटरी ही सगळं झालं.
बर.
मला कमीत कमी एक दहा वर्ष मला त्रास होता इथं, माझा दहा बारा वर्षाचा गाडा इथं, तर गुडघे एवढं पाणी असायचं.
बर. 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 हम्म, हम्म, हम्म.
तर ही माझ्या गटरीचं काम, इथलं हे कॉन्क्रीटकरण ही सगळं झालेत, बऱ्यापैकी कामं झाली ती.
हम्म. बर.
हम्म. आणि इथून मोहरसुद्धा होणार शंभर टक्के.
ठीक आहे.